ओंकेश चव्हाण बोलता ना?
हो.
सर नमस्कार, शक्ती पवार बोलतो कोल्हापूर.
कोण?
शक्ती पवार बोलतो कोल्हापूर.
शक्ती पवार.
हां, पवार.
पवारच नाव काय?
P O W A R, Shakti Pawar.
तेच की Pawar.
हां हां.
बरं, बोला की.
ते तुमचं चॅनलवर माहिती वेगळी handicap आहे मी डोळ्यानं.
हां हां.
लो विजनमध्ये मोडतं आहे. ते तुमच्या आता चॅनलवर ते मॅरेजचं चॅनलचं हे माहिती बघितलेलं, त्यासाठी फोन केला होता.
बर. हां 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 हां. हो, बोला की.
ते नोंदच करायसाठी फोन केला होता.
नोंद करण्यासाठी.
हां.
बर, नाव काय तुमचं परत एकदा सांगा पूर्ण.
शक्ती स्वामी पवार.
वय, जन्मतारीख जन्मतारीख.
वय जन्मतारीख सोळा दोन एकोणीसशे पंच्याण्णव.
शिक्षण.
शिक्षण I T I pass आणि एक वर्षाचा व्होकेशनल डिप्लोमा.
हं. हां हां. जॉब काय करताय आता सध्या?
आता सध्या लेबर सप्लायर आहे.
लेबरचा प्रा सॅलरी?
सॅलरी काही वीस पंचवीस हजार रुपये.
हां हां. आणि घरी कोण कोण असते?
घरी आई, वडील, भाऊ, वहिनी,
हां.
आजी.
इतके जण आहेत.
हां.
घर स्वतःचं आहे?
घर स्वतःचा आहे, रोडला प्लॉट आहे पाव दोन गुंठ्याचा.
प्रॉपर कुठलं?
ॲट पोस्ट पुन्हा, तालुका पन्हाळा, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर.
हं. पुनाळ काय?
हां, पुन्हा.
हां हां. आणि कास्ट सांगू इच्छिता?
हां, सांगू Hindu Mahar S C.
हां. S C, okay.
हां.
कुठल्या कास्टमधले पाहिजे असं काय?
तसं का नाही, आमच्या कास्टमध्ये मिळालं चालेल, अदर कास्टमध्ये मिळालं चालेल, हँडिकॅपमध्ये.
आणि ब्लाइंडनेस किती आहे?
ब्लाइंडनेस तसं एक पंच्याहत्तर टक्के आहे ना.
पंच्याहत्तर टक्के आहे.
म्हणजे लो विजनमध्ये मोडते ते, नाईट ब्लाइंडनेसमध्ये मोडते ते.
हां हां. नाईट ब्लाइंडनेसमध्ये आहे. बरं.
हां, त्याचे काय आपण सगळे प्रूफ देऊ शकतो आपण.
नाही, त्याचा काय विषय नाही.
आहेत. हां हां.
हं, हं. आणि handicap कुठल्या ह्याच्यामध्ये पाहिजे तरी?
जास्त करून हात, पाय किंवा आमच्या ह्याच्यात म्हणजे थोडं माझ्यापेक्षा कमी दिसणं दिसणारे कुठल्याही ह्याच्यात चालते handicap.
बरं. हं, हं, हं.
म्हणजे एक मूकबधीर आणि कर्णबधीर, म्हणजे मूकबधीर आपल्याला समजत नाही ना डोळ्याने यायला.
हां हां. होय होय, बरोबर आहे की.
हां, मूकबधीर सोडून बाकी कुठल्याही चालते.
मूकबधीर कर्णबधीर समजत नाही आपल्याला.
हां, ते ते बाकीची कुठं कुठल्याही कॅटेगरीमध्ये चालते दोन तीन.
हां हां. हां हां.
हां
नॉर्मल पण चालतंय किंवा handicap पण चालतं.
हां, नॉर्मल पण चालतं आहे, handicap पण चालतं आहे.
हां हां. जॉबला कुठं आहेत आता सध्या तुम्ही?
माझं लेबर सप्लाय ऑफिस कोल्हापूरमध्ये आहे. लेबर सप्लाय ऑफिस म्हणजे मी डायरेक्ट कंपनीत हे करतो आहे सप्लाय.
स्वतःची आहे? स्वतःची.
हां, नाही नाही, बाहेरचं कॉन्ट्रॅक्टर आहे माझं.
हां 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 हां.
आता एक चार वर्ष झालं मी बघतो आहे. मी मी कधीतरी जातो आहे, बाकीचं माझं एक सुपरवायझर आहे, ते बघते सगळं.
ओके. हां हां हां.
हां
बरं, मोबाईल नंबर देऊ इच्छिता?
हां, हाच मोबाईल आहे नंबर एक एको एकोणऐंशी बहात्तर अठ्ठ्याण्णव झिरो पाच सत्त्याण्णव.
नाही, नंबर सांगा तुम्ही, तोंडी नंबर सांगा. हां. ओके. नंबर का सांगा म्हणलो माहिती काय? डायरेक्ट तुम्हाला कॉल करतील ना ते.
हां हां.
आपण मध्यस्थी काही संबंध नाही आहे यात.
हां हां. नाही नाही, ते बघितले तुमची सर्व माहिती, सगळं पूर्ण व्हिडिओ बघितलं, फोन केला तुम्हाला.
डायरेक्ट तुमचं तुमचं हां. हं. अजून कोणाला पाहिजे असेल तर सांगा तुम्ही ते असं फोन करून डायरेक्ट माहिती सांगितली तरी सुद्धा चालू शकते.
हां हां हां, चालेल चालेल.
ओके.